आंबा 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 खायला या.
तारके नरहरी हरे हरे.
पूजा दिसे प्रवाल गिरिसा रत्नंबराने सडा देवांचा आदिदेव तो गणपती.
स्वामी.
इकडे कोण बसणार आहे? इकडे कोण आहे तर पाठवा.
बसली. कमरुजाला कमरुजाला केवालीचा.
मस्त लग्नाची गाणी लागलेत आणि पाठीमागे मस्तपैकी बँजो. कुठला बँजो आहे रे? आगव्यातला बँजो आहे.
हा बरोबर.
आणि नवरीची गाडी इथंच लागली. चला, याच्यामध्ये काय आहे? कूलर. हे कूलर आहे.
कूलर आहे.
तर ही नवरीची गाडी आहे.
तिच्यात पण वर राहिला असता.
हो, इथंच ठेवूया ह्याच्यावरती.
त्या गाडीत पण ही अडचण नको.
मी ना ट्रक मधून जाणार आहोत वराड बरोबर. बघू आता. हा ट्रक पूर्ण भरला रे. हा बरं पडेल मग. अशा आतमध्ये टाका एक रशी. चल जाऊया आपण इथं बसवरती. हा
गाडी निघाली भाई, गाडी निघाली.
ही पाठीमागे वराडांची गाडी आहे, इकडे नवरीची गाडी आहे. ये साईडला ये. ती राहिली आता.
आता उलटी झाली. आपल्याला ना वरती टपावरनं शूट करायला मस्त टपावरती मंग्यादा आहे आणि मी. दादा एक दादा एक थांबा, सोडू नका. इधर दादा मी वाजू काय?
आता आम्ही टेम्पो मध्ये बसलेले आहोत.
सगळं येऊ दे मग. हा मोरया, श्री मल्लिकार्जुन महाराज की. ए आंबे बिंबे बघा.
दुसरी आहे ना ती गाड, दोघांनी वाजूया. अरे वाजव वाजव वाजव.
वाजव वरती आंब आंबा आंबा अहो, मी अहो पाठी बघ किती पडलेत.
अरे आबा पाठीमा किती पडले, पाठीमा किती पडले ते?
घे हा बघ. दादा वरती बघा, वरती बसलेला आहे पण गर्दीचे काटे बिटे मजबूत लागतायत. आंबा कसला लागला होता घाडावरती गड. मग दोन मी काढले तिकडं.
खाली उतरा. ए ए बेस पकड कुछ
ए गाणं बोला, गाणं
गाणं बोला रे.
गाणं बोला. हे बघा काजू आंब
ए तू पुढे लक्ष देऊ ना, कोपऱ्याला सगळं काय भेटतंय.
सगळं काय भेटतंय. हम्म फक्त काटे वगैरे लागतात वरती, वाकायला लागतंय, नाही तर अवस्था बिकट. आणि ऊन पण भरपूर आहे. दिन्या मला घे ना. कैरी कुठे आहे? कोकणचा रानमेवा कैरी भेटले, कैरी.
हा म्हणून सांगते तुला.
बघा बघा, अशा काजूच्या फांद्या येतात, वाकायला लागते खाली, नाही तर कंडिशन लय बेकार. काय पण माझ्या तर वेगळीच असते अशी वरती टपावरती. हे काढाय पाहिजे. काजूचा बोंड आहे, काढ काढ. अगो एका काजूच्या
आज आंबा पाहिजे का? आंबा ए आंबा, ए आंबा धीरे धीरे
हे आंबा पाहिजे का? आंबा आंबा घ्या, आंबा घ्या.
धर धर धर. अरे.
हा भारी बोन खायला.
काय मोडला?
काय दोन दुपारचे वाजले, किती वाजले रे दिप्या? जाम खतरनाक ऊन आहे. पाण्याची बॉटल नाही ना आणली?
नाही ना, तो तर खायला लागला तर अजून तुला ताण लागणार.
हा, बोन खाल्लं ना का ताण अजून लागते. हा, काय लागते ना?
अरे आंबा पाहिजे काय?
आकाश
ओय
वरती बसून ना खाल्ल्यासारखा वाटला. मंग्याला तुला कसं वाटलं?
आंबा काढ, आंबा काढ, आंबा काढ, आंबा काढ दिन्या.
काढ काढ काढ. आंबा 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 खायला या.
काजू बघा पुढं, काजू आहे पुढं.
काजू. हा हा, इथेच आहे ना? मस्त आहे ना?
हा मस्त रवना.
आबा हा कलमाचा आहे. कुठला? हा हा, कलमी आंबा आहे. इथे वरती.
अरे इथं जायचंय.
हा, वाडी ग- गणेशवाडी.
गणेश गणेशवाडी नाही, वारेली वारेली.
नाही नाही, वारेली. वारे गणपतीचं मंदिर आहे वरती. पहिला स्टंट घ्यायचा आहे वरती. लाल रस्ता लागतोय. आंबा बघा केवढा भेटलाय. रायवल आहे ना की कलमी आंबा आहे? काय माहिती नाही, कलमी आंबा. मग घेता.
ए पकडा, सेटअप काढा खाली. ते लगेच फाडतो.
हे मदत करा जरा बाळा.
हा हा हा, जबरदस्त.
हे वरती बाहेर.
फणस बघ. अरे ए, ते भेटते का तुला काढायला?
ए इकडे प्रसाद आहे, प्रसाद
तसंच आहे.
प्रसाद आहे, महाप्रसाद की
ए प्रसाद, ए दुकान कुठे बघ ना बाबा.
हा? बघ, फणसाचं झाड आहे.
ए सेटअप आहे इथं.
कुठं आहे?
तो का समोर?
बिकट अवस्था झाली रे.
प्रसादच आहे तिथे.
मग आपली काय गरज मग?
मग आता तुला अनुभव कसा वाटला वरती टपावरती?
अरे भरपूर मस्त अनुभव होता.
अगदी मस्त झाला, अगदी टकाटक.
भरपूर कैऱ्या काढल्यात.
फक्त उन्हातून तकलीफ झाली एवढंच काम, दुसरं काय नाही.
आंबे पण काढलेले.
कैऱ्या आंबे बिंबे.
आणि
काय
अरे वरती कैऱ्या आहे.
आंबे बोंड बिंड आम्ही काढत आलेलो.
झाडं झालेलं.
उन्हाचा झाला जर भाजली.
जबरदस्त ऊन आहे. आणि
इकडे ना ट्रक आला नाही.
अरे आम्ही वरती टपावर होतो, टपावर तरी यायचं.
तुला कसं वाटलं का टेम्पोतून?
मस्त वाटलं.
रशी बांधली होती ना मालुका आतमध्ये?
मी अशी मध्ये पुढं
हा, पुढं मालुकी एसी मध्ये बसली होती.
ट्रकाच्या पुढं कुठलं?
अबो कैरी बघ खिशातून फिरवतोय.
अबं, आम्ही आंबा काढलेलो
एवढं मोठ्या मोठ्या कैऱ्यात बघ.
बघत अस.
तू खरं म्हणजे काल पाहिजे होता.
हा, आंबा काढलेलं आहे.
काल. हा काल ना.
कोकणचा रानमेवा काय कल.
चला चला सार्थक
सरबत तू वाट हे जरा चला चला.
सरबत आहे मस्त, मस्त मँगो ज्यूस आहे. आणि आंबा बघा किती लागलाय, बिटक्या लागल्या बापरे.
घे घे करण्या.
एका साईडलाच लागलेत रे. तर आता बारा वाजून पाच मिनिटं झालेत आणि बा लग्न आहे बारा वाजून छत्तीस मिनिटाचं आहे. तर आता आपण आर वारेलीमध्ये पोचलोय. मावशीकडनं जाऊन येतो, मावशी पण माझी इथेच राहते वारेलीमध्ये. चला हा
चपला काढाय पाहिजे.
तुझ नरहरी आले आले कृती रे देवा मज परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे ते अवतार खात मजतो.
बाई कुंकुमले मुनी पणे ओठी मध्ये घातले बाळा.
पूजा दिसे प्रवाल गिरिसा रक्तंबराने सडा देवांचा अधिदेव तो गणपती.
आपले राजा बंद करावे. हॅलो हॅलो, आपला राजा बंद करावा असं आम्हा मंडळाची आपल्या विनंती आहे.